श्री स्वामी समर्थ. श्री दुर्गा सप्तशी पारायण मार्गदर्शन. सर्वप्रथम आपल्या घरातील देवांची पूजा करावी. त्यानंतर हातात पाणी व अक्षदा घेऊन पुढील संकल्प करावा. मी अमुक नावाचा, अमुक गोत्राचा उत्पन्न झालेला परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी. मला श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात मिळालेले मार्गदर्शनानुसार आजपासून 14 दिवसापर्यंत मी अमुक कामाकरिता श्री दुर्गा सप्तशी ग्रंथाचे पाठ करणार आहे, असे म्हणून हातातील पाणी व अक्षदा ताम्हणात सोडावे. घरातील सर्व वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद घ्यावा. पारायणासाठी नियम. कुलदेवतेसमोर उदबत्ती लावावी आणि पाठ वाचन होईपर्यंत ती चालू ठेवावी. स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्याने वाचावे, मनात वाचू नये. पाठ वाचन करताना एका लयीत वाचन ठेवावा, फारसा उतार चढ करू नये. वाचन चालू असताना हलू डोलू नये, मध्येच कोणाशी बोलू नये. पाठ पूर्ण होईपर्यंत उठू नये. जांभई, शिंक किंवा ढेकर आल्यास शुद्ध आचमन करावे. भोजन करून लगेच पाठ वाचू नये. श्री दुर्गा सप्तशीचा पाठ पूर्वाभिमुख बसून करावा. बसण्यासाठी दशा नसलेले स्वच्छ आसन असावे. अंगावर शुद्ध वस्त्र किंवा सोहळे असावे. ग्रंथ ठेवण्यासाठी पाट असावा. ग्रंथ हातात घेऊन वाचू नये. पूरक असे नियम. कुलदेवतेची सेवा चालू असताना सकाळ संध्याकाळ एक माळ नवार्णव मंत्र जप करावा. दुर्गा सप्तशी पारायण काळात परअन्न घेऊ नये. कुलदेवतेची सेवा कुलस्त्रीनेच करावी. एक कुमारिकाला देवी समजून नैवेद्य करावा. सांगतेची पद्धत. सांगतेच्या दिवशी सर्वसाधारण अष्टमीला पाठ वाचून झाल्यानंतर कुमारिकांचे पूजन करून त्यांना भोजन द्यावे. आपण 14 दिवसात 14 पाठ करू शकतो, मात्र त्यासाठी सांगतेचा दिवस अष्टमीलाच असावा. मनासिद्धीसाठी संपुटित पाठ करावा. अष्टमी व नवमीलाच देवीची ओटी भरावी, मध्यंतरी नाही. समाप्तीच्या दिवशी ताटात पुरण थापून त्यात 21 फुलवाती लावाव्यात आणि देवीची आरती करावी. विशेष टीप: नवरात्रीत 8 किंवा 9 दिवसातही 14 पाठ करता येतात. शक्य नसेल तर एक जरी पाठ केला तरी मनोकामना पूर्ण होतात. अशा रीतीने 14 दिवसात श्री दुर्गा सप्तशतीचे वाचन केल्यास देवी प्रसन्न होते, व्रत सिद्ध होते आणि मनोकामना पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ.